नमस्कार, मी Gitanjali Kekre, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मोटरसायकल चोरी प्रकरण उघडकीस, अट्टल चोरटा जेरबंद, साठ मोटरसायकली जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कामगिरी, सहा गुन्ह्यांचा पर्दाफाश, चार लाखांचा ऐवज हस्तगत. कोल्हापूर जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने विशेष मोहीम राबवत अट्टल मोटरसायकल चोरट्याला अटक केली आहे. या कारवाईत तब्बल सात मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या असून सहा चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना मोठे यश आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी मोटरसायकल चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासोबतच आधी घडलेल्या गुन्ह्यांचा तपास लावण्याच्या सूचनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमळकर यांच्या नेतृत्वाखाली तपास पथक तयार करण्यात आले आहे. खात्रीशीर माहितीच्या आधारे सापळा रचून अटक दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अंमलदार वैभव पाटील आणि गजानन गुरव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी अमित चंद्रकांत हत्तीकोटे, वय सत्तावीस, राहणार साने गुरुजी वसाहत, कोल्हापूर, हा चोरीची मोटरसायकल घेऊन मैलखड्डा निर्माण चौक परिसरात फिरत असल्याचे समजले. पोलिसांनी तातडीने सापळा रचत त्यास ज्युपिटर मोटरसायकलसह ताब्यात घेतले. प्रकरणात आरोपी विरोधात मोटरसायकल चोरीचे एकूण आठ गुन्हे नोंद असून त्याला पुढील कारवाईसाठी जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील आणि बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.